ही सुकी भाजी तुम्ही डब्याला आरामात देऊ शकता. तुम्ही बघू शकता आपलं तेलाचं प्रमाण चुकलेलं नाही तरी सुद्धा एवढं तेल ह्याच्यामध्ये जमा झालेलं आहे. आजकाल दररोज सगळ्याच महिलांना पडणारा प्रश्न म्हणजे की आज घरी भाजी काय बनवायची. पण तुम्हाला काय वाटतं की जर भाजी काय बनवायची हे जरी ठरवलं तरी पण हा प्रश्न तेवढाच मर्यादित राहतो का? तर नाही, कारण त्याच प्रश्नाबरोबर पुढचे खूप सारे प्रश्न जे आहेत ते पडलेले असतात. आणि ते प्रश्न म्हणजे की ती भाजी जी आत्ता आपण बनवायची ठरवलेली आहे ती अगदी कमी वेळात होणार आहे का, किंवा मग ती भाजी चविष्ट आणि चमचमीत सुद्धा असणार आहे का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर ती भाजी बनवलीच तर घरातल्या सगळ्यांना ती भाजी आवडेल का, इतके सारे प्रश्न असतात आणि मग प्रत्येक महिलांची खूप सारी चिडचिड होत असते. तर त्या सगळ्या प्रश्नांचा उत्तर मी आज घेऊन आलेले आहे आणि मी अशी एक भाजी बनवणार आहे जी कमी वेळात होणार आहे, शिवाय चविष्ट पण होणार आहे आणि तुमच्या घरातले सगळेजण, लहान मुलं असतील किंवा मोठे माणसं असतील, अगदी बोटं चाटून पुसून खातील इतकी चविष्ट ही भाजी होते. शिवाय पाच मिनिटातच तयार होते आणि ती म्हणजे घेवड्याच्या शेंगाची भाजी. तुम्हाला प्रश्न पडला असेल की घेवड्याच्या शेंगाची भाजी नीट कोण करणार आहे, तर नीट करायलाही फार वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटाच्या आतच ती नीट करून सुद्धा होते. चला तर मग ही भाजी कशी बनवायची, ही माझ्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर तुमच्या घरातल्या प्रत्येकाला ही भाजी नक्की आवडेल. चला वेळ न घालवता आता घेवड्याच्या शेंगाची भाजी आपण बनवूया. घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: ghevdyachi Sheng, ही शेंग मी नीट करून घेतलेली आहे. लसूण, लसूण सुद्धा मी बारीक त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. जिरे, काळा मसाला, शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ. घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवणं खूप अवघड नाही, खूप सोपी आहे, खूप कमी वेळात होते. त्यासाठी आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर आता मी तेल घालून घेते. त्यासोबतच आता तेल थोडंसं गरम झालं की सगळ्यात अगोदर हा जो बारीक करून घेतलेला लसूण होता मी तो लसूण तेलामध्ये टाकायचा. जोपर्यंत ह्या लसूणला लालसर रंग येत नाही तोपर्यंत ह्याला छान परतून घ्यायचा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लसूण अगदी बारीक करून टाकू शकता. मी ह्याचे छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत, कारण त्यामुळे भाजी खूप छान लागते. बारीक केला तरीही लागते, पण मला असंच आवडतं म्हणून मी असं टाकलेलं आहे. आता याला लालसर होईपर्यंत एक मिनटं, एक मिनटं पण नाही, पाच ते दहा सेकंद थांबायचं आहे. लालसर रंग आला की लगेच आपल्याला त्यासोबत जिरंसुद्धा तेलामध्ये घालायचं आहे. आता बऱ्यापैकी रंग आलेला आहे, लगेच यामध्ये जिरं टाकायचं आणि दोन्ही पण आता आपण छान सोबत परतून घ्यायचं आहे. जिरं तडतडायचं थांबलं की आपण यामध्ये घेवड्याची जी शेंग होती नीट केलेली ते घालून घ्यायची आणि पाच मिनटं फक्त जिरं आणि लसूण सोबत ही शेंग आपल्याला परतून घ्यायची आहे. दुसरा कुठलाच मसाला यामध्ये आपल्याला टाकायचा नाही.
म्हणजे लसणाचा आणि जिऱ्याचा जो वास आहे तो या पूर्ण भाजीला लागतो आणि त्याची चव जी आहे ती थोडीशी वेगळीच लागते. खायला ही भाजी खूप भारी लागते. त्यामुळे पाच मिनिटं आता मी ह्या भाजीला छान परतून घेते. दोन ते तीन मिनिटच हे लसूण सोबत परतलंय तर ह्याचा खूप छान वास येतोय मस्त आणि ह्याला रंग पण फार छान आलाय. आता लगेच हे काळं तिखट जे आहे ते आपल्याला घालून घ्यायचं याच्यामध्ये. तुमच्या घरी जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त घातलं तरी काही हरकत नाही. आणि आता लगेच आपल्याला त्यासोबतच मीठ सुद्धा यामध्ये घालायचं, ते सुद्धा व्यवस्थित <coughs> व्यवस्थित मिक्स करायचं. एवढाच मसाला टाकलाय तर ते त्याचा असा ठसका लागतोय. आणि आता ह्या मिठासोबत आपल्याला लगेच सगळ्यात शेवटी घालायचं ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. आणि परत आता हे मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य आता छान मिक्स झालेलं आहे. लगेच आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचंय. पाणी आपल्याला खूप जास्त नाही, अगदी नावालाच घालायचं आहे, एवढं ठीक आहे. पाणी घातल्याच्या नंतर परत <coughs> आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि सोबतच आता मंद आचेवरती काय करायचं, ह्याला दोन ते तीन मिनिटासाठी फक्त झाकून ठेवायचं. जर तुम्हाला कधी टिफिन बनवायचं असेल आणि प्रश्न पडत असेल की काय भाजी बनवायची, तर ही भाजी उत्तम पर्याय आहे, तुम्ही नक्की बनवू शकता. पण ह्यासोबत बऱ्याच भाज्या अशा आहेत की ज्या आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत त्याचे व्हिडिओ जे आहेत ते आलेले आहेत. मागे जर बघितलं तर भरलेल्या भेंडीची सुद्धा मी भाजी बनवली होती, ती सुद्धा अगदी कमी वेळेत ती भाजी तयार होते. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर गवारीची भाजी होती, त्यासोबतच शेपूची भाजी, गौऱ्या गणपतीला आता जो नैवेद्य असतो शेपूच्या भाजीचा, त्याचा सुद्धा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. तो सुद्धा खूप कमी वेळात होतो आणि ती भाजी खूप खायला टेस्टी लागते. अशा बऱ्याच भाज्या आहेत ज्या तुम्ही मला वाटतं की आतापर्यंत जर नसतील बघितल्या तर त्या नक्की जाऊन बघा, तुम्हाला खूप आवडतील, तुमच्या फायद्याच्या ठरतील. सकाळी तुमची होणारी चिडचिड आहे ती चिडचिडसुद्धा आता होणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं ना की मी दररोज रेसिपीचे व्हिडिओ बनवत असते, तुमच्याशी गप्पा मारायला मला जास्त भेटत नाही आहेत. माझी खूप इच्छा आहे की तुमच्याशी गप्पा मारायच्या, त्यासाठी मग मी असा विचार करते की तुमच्याशी म्हणजे लाईव्ह यावं आणि तुमच्या सगळ्यांसोबत छान गप्पा माराव्या, किंवा तुम्ही मला सांगा की ह्या वेळेत या किंवा कोणत्या वारी यायचं, वेळ काय असेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण एके दिवशी मस्त गप्पा मारूयात. दोन ते तीन मिनिट आत्ता झालेले आहेत, बघूया आपण भाजी कशी शिजलेली आहे. वाह, मस्त शिजलेली आहे. ही सुकी भाजी तुम्ही डब्याला आरामात देऊ शकता. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपण सुकी भाजी बनवत असतो तेव्हा पालेभाजी असेल किंवा अशी कोणतीही भाजी असेल ते बनव बनवायच्या अगोदर खूप जास्त दिसते, बनवल्याच्या नंतर थोडीशी दिसते, त्यामुळे आपलं तेलाचं प्रमाण बऱ्याच वेळा चुकतं. तुम्ही जर बघितलं तर माझं तेलाचं प्रमाण चुकलेलं नाही. पण जर समजा तुमच्याकडून असं झालंच की तेल जास्त झालंय भाजीला, मग ते जास्त तेलकट आहे, घरचे खात नाहीयेत, तर तुम्हाला एक टीप देऊन श ठेवते मी की त्यासाठी काय करायचं, भाजी जी आहे ती अशी गोल आकारामध्ये करून ठेवायची आणि मध्ये काय करायचं, एक तुमच्याकडे वाटी आहे ना, ती स्टीलची वाटी अशी ठेवून द्यायची. म्हणजे काय होईल की हे जे सगळ्या भाजीचं तेल आहे ते त्या वाटीच्या खाली जाऊन जमा होईल. जरी पण तुम्हाला भाजी जेव्हा काढायची असेल तेव्हा तुम्ही ह्याच्यावर प्रेस करून एक इकडच्या बाजूने भाजी काढू शकता, ज्यामुळे घरच्यांना माहितीसुद्धा पडणार नाही की ह्या भाजीमध्ये तेलाचं प्रमाण खूप जास्त झालं होतं. ही मी तुमच्या एक फायद्याची टीप होती, ती तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. जर तुमच्याकडे कधी असं झालंच तर तुम्ही ही पद्धत नक्कीच वापरा. आणि अशा प्रकारे आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. बघा मी तुम्हाला दाखवते आता की ह्याच्यामध्ये खाली तेल कसं जमा झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं तेलाचं प्रमाण चुकलेलं नाही तरी सुद्धा एवढं तेल ह्याच्यामध्ये जमा झालेलं आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर कधी असं झालंच तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरू शकता. भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि हीच घेवड्याची शेंगाची जी भाजी आहे ती तुम्ही नक्की बनवून बघा, तुमच्या घरच्यांना खूप जास्त आवडेल. शिवाय तुमची मुलं खूप आवडीनं खातील आणि टिफिनसाठी हा उत्तम पर्याय आहे. पण तुम्ही बनवलेली जी भाजी आहे ती मला कशी झाली हे नक्की सांगा, किंवा ह्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीत तुम्ही घेवड्याच्या शेंगाची भाजी आत्तापर्यंत बनवतायत का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या ह्या घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचा जो व्हिडिओ आहे त्याला लवकरात लवकर लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. पण आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे जे येणारे नवीन रेसिपीचे व्हिडिओ आहेत जे तुमच्या फायद्याचे सुद्धा आहेत खूप बरेच सारे, तर ते त्यांचं जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत दुपारी बारा वाजता.